आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. केंद्र सरकारचा मोठा निर्णय, व्ही आर एस घेणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी नवे नियम लागू, जाणून घ्या संपूर्ण माहिती. पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल लगेच सबस्क्राईब करा. पाहूया सविस्तर. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी केंद्र सरकारने एक महत्त्वाची घोषणा केली आहे. कर्मचारी निवृत्तीवेतन आणि निवृत्तीधारक कल्याण विभागाने D O P P W नुकत्याच जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार राष्ट्रीय पेन्शन प्रणाली एन पी एस अंतर्गत असलेल्या आणि unified pension scheme U P S निवडलेल्या कर्मचाऱ्यांसाठी स्वेच्छा निवृत्ती व्ही आर एस संदर्भात नवे नियम लागू कर करण्यात आले आहेत. नवीन मार्गदर्शक तत्वानुसार मा कर्मचाऱ्यांना मिळणार व्ही आर एसचा अधिकार. V R S new rule दोन हजार पंचवीस. डी ओ पी पी डब्ल्यूच्या नव्या सूचनानुसार नियम तेरा रूल तेरा अंतर्गत यू पी एसमध्ये समाविष्ट असलेल्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना स्वेच्छा निवृत्ती घेण्याचा अधिकार मिळणार आहे. मंडळी, जर एखाद्या कर्मचाऱ्याने किमान वीस वर्षाची नियमित सेवा पूर्ण केली असेल तर तो स्वतःहून सेवानिवृत्ती घेऊ शकतो. ह्या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्ती नियोजनात अधिक स्वातंत्र्य आणि स्थैर्य मिळणार आहे. तीन महिन्याची पूर्वसूचना देणे बंधनकारक. केंद्र सरकारने स्पष्ट केले आहे की ह्या नियमाचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्याने आपल्या नियुक्ती प्राधिकरणाला तीन महिन्यापूर्वी लेखी स्वरूपात सूचना देणे आवश्यक आहे. म्हणजे जर एखादा कर्मचारी वीस वर्षाची सेवा पूर्ण झाल्यानंतर निवृत्ती घ्यायचा विचार करत असेल तर त्याला किमान तीन महिन्यापूर्वीच नोटीस सादर करावी लागेल. यू पी एस अंतर्गत मिळणारे फायदे. Unite unified pension scheme U P S. Unified pension scheme U P S अंतर्गत स्वेच्छानिवृत्ती घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना पुढील सेवानिवृत्ती वेतन लाभ मिळणार आहेत. पेन्शन, ग्रॅज्युटी व इतर पे निवृत्तीवेतन संबंधित आर्थिक लाभ. या नव्या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षितता आणि लवचिकतेची दोन्ही संधी मिळेल. तज्ज्ञांच्या मित मते यू पी एस प्रणालीमुळे आता सरकारी सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांचा सरकारवरील विश्वास आणखी मजबूत होईल. तज्ज्ञांचे मत. पेन्शन सांगतात की ह्या नव्या गाईडलाईनमुळे कर्मचाऱ्यांना करिअरच्या उत्तरार्धात आर्थिक नियोजन सुलभ होईल. जर एखाद्या कर्मचाऱ्याने वैयक्तिक कारणास्तव लवकर सेवानिवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला तर तरी त्याचे पेन्शन आणि इतर लाभ कायम राहतील. हे कर्मचाऱ्यांसाठी मोठे दिलासादायक ठरेल. निष्कर्ष. केंद्र सरकारच्या ह्या निर्णयामुळे हजारो केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या भविष्यासाठी नवीन दिशा मिळाली आहे. स्वेच्छानिवृत्ती घेणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी यू पी एस प्रणाली आता आकर्षित, स्थिर आणि सुरक्षित पर्याय ठरणार आहे. डिस्क्लेमर: ही माहिती कर्मचारी निवृत्तीवेतन आणि निवृत्तीधारक कल्याण विभाग D O P P W यांनी प्रसिद्ध केलेल्या अधिकृत दस्तऐवजावर आधारित आहे. कोणताही अंतिम निर्णय घेण्यापूर्वी अधिकृत सरकारी वेबसाईटवरील परिपत्रक तपासणे आवश्यक आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ उपयोगी वाटला असाल लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा.